नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी ओबीसी आंदोलकांनी घातला गोंधळ, तर गोंधळ घालणाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मुंबईत महायुतीचाच महापौर होणार, विजय संकल्प मेळाव्यात मुख्यमंत्र्यांचा निर्धार. कोरोना काळात टाळूवरचं लोणी खाल्लं, कफन चोरांनी मुंबईकरांना मारलं, मुख्यमंत्र्यांची उद्धव ठाकरेंवर टीका. कागदपत्रांची सखोल छाननी करा, खाडाखोड किंवा संशयास्पद नोंदी दिसल्यास कसून तपासा, खात्री झाल्याशिवाय कुणबी प्रमाणपत्र देऊ नका, ओबीसी उपसमिती अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रशासनाला आदेश. अहिल्यानगर, बीड, जालना, जळगावला मुसळधार पावसाचा तडाखा, पीडितांची सरकारकडे भरपाईची मागणी. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे राज्यातील 17,85,714 हेक्टर शेतजमीन बाधित, नुकसान झालेल्यांना नियमानुसार मदत देणार, कृषी मंत्री भरणेंनी दिली माहिती. पंतप्रधान मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन, मोदी करणार अनेक विकास कामांचं उद्घाटन. पंतप्रधान मोदींचा आज 75वा वाढदिवस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून माय मोदी स्टोरी नावाने मोदींच्या आठवणींना उजाळा. राज्यातील 394 नगरपरिषद नगरपंचायतींमध्ये नमो उद्यान विकसित करणार, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री शिंदेंची घोषणा. कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर आज दिवसभर बंद राहणार, नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अंबाबाई मंदिराच्या गाभाऱ्याची स्वच्छता केली जाणार.